मतलब पैसा माणुसकी की पक्ष जर निवडा झाला, पैसा माणुसकी की पक्ष.
सगळं जवळून पाहिले आणि हे ज्यावेळेस मी बघतो ते बोलतात तर मला माझा स्वतःला गर्व म्हणजे एक वेगळा फील्ड होतोय का अरे लोक जाण ठेवून आहेत. म्हणजे आपण ज्या विजनने आपण ज्या विचाराने लोकांपर्यंत गेलो, लोकांपर्यंत काम करतो ते आज फलित झाले. मी केलंय ना, मी त्या जोरावर कामाच्या जोरावर मतं मागणार आहे. दुसऱ्याने काय केलं, तिसऱ्याने काय केलं, चौथ्याने काय केलं कधीच नाही बघणार. याच्या पुढेही नाही, आजही नाही, मागेही बघितलं नाही.
शेवट मतदार प्रभागात प्रभाग नंबर 10 आणि ह्या prabhag 10 मध्ये प्रतिस्पर्धी उमेदवार जे आहेत, आव्हान वाटतंय काय?
जो टॅक्स पेयर या ठिकाणचा आहे, जो इथला राहणार आहे, इथल्या राहणाऱ्या व्यक्तिमत्वाला, इथला राहणारा तरुण मंडळी आहे त्याला पहिला प्राधान्य महानगरपालिकेमध्ये काम करायला दिलं पाहिजे. त्याच्यामध्ये नागरिक माझ्यासोबत आहेत, मतदार माझ्यासोबत आहेत. मला ह्या निवडणुकीमध्ये निवडून आल्यानंतर पहिला प्रश्न सोडायचा आहे तो म्हणजे फक्त पाणी.
जसजशी निवडणूक जवळ येते, 15 तारखेला होणारी निवडणूक आणि सर्वच पक्षाची मंडळी या प्रचाराला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. मी प्रभाग 10चे उमेदवार रविंद्र भगत यांच्यासोबत आहेत. गेल्या काही वर्षांपासून सामाजिक कार्याचा वसा घेतलेले रविंद्र भगत आणि त्यांच्या पक्षप्रवेशानंतर त्यांच्यावर होणारे उलटसुलट आरोप, आज थेट याबाबत चर्चा करण्यासाठी रविंद्र भगत आपल्यासोबत आहेत. साहेब, ladhvayya rokhthokमध्ये सर्वप्रथम आपलं स्वागत.
नमस्कार. पहिल्यांदा ladhvayya rokhthokला मनापासून धन्यवाद. शेवटी का नव्हे मला आपली मतं मानायला द्यायला वेळ दिली त्याच्याबद्दल धन्यवाद.
वेळ आता कसं बघताय या सगळ्या निवडणुकीच्या आण्याकडे? कारण की मागच्या टर्मला तुम्ही शेतकरी किंवा महाविकास आघाडीकडनं नगरसेवक आणि आज भारतीय जनता पार्टीच्या तिकीटवर लढताय.
खरं तर मी समाधानी आहे, कारण विकास काय असतो ते भारतीय जनता पार्टीमध्ये आल्यानंतर मला कळालं आणि त्याचबरोबरला विकासाची गंगा मी कशी माझ्या प्रभागात आणू शकतो हे 100% या येणाऱ्या 5 वर्षाच्या कालखंडामध्ये जनतेला आणखीन चांगल्या पद्धतीने दाखवू शकतो.
विकासाचे प्रमुख मुद्दे घेऊन आपण जातो, काय वाटतं प्रभागामध्ये अशा किंवा तुमच्या कारकिर्दीत असं काय राहून गेलं असं वाटतं?
आपल्याला शैलेशजी आपल्याला सांगू इच्छितो, कारण आपण साक्षीदार आहात. मी म्हणजे आपल्याला सांगितलं पाहिजे असं वाटत नाही. आपण प्रत्येक माझ्या उपोषण असेल, आंदोलन असेल, प्रत्येक ठिकाणी आपण त्या ठिकाणी उपस्थित होता आणि सर्व काही समोर आपण डोळ्यासमोर पाहिले. मग त्या ठिकाणी असणारा सिडकोचा मोर्चा असेल कळंबोली ठिकाणी, पनवेल महानगरच्या ठिकाणी वार्ड ऑफिस या ठिकाणी असणारा माझा उपोषण असेल, त्या ठिकाणी आपण प्रत्यक्षात पाहिलं की किती अर्ज मी माझ्या माध्यमातून त्या समोर उपोषणाच्या ठिकाणी ठेवले होते. मग अशा शेकडो प्रश्न हे मी पनवेल महानगर सिडको इकडं सादर केले होते. या आता आपण ज्या गार्डनमध्ये उभं आहोत ह्या गार्डन संदर्भात सिडकोकडं प्लॉट असणार आहे कळंबोलीतले हे सर्वच प्लॉट महानगरपालिकेकडे हस्तांतर करावे आणि महानगरपालिका हस्तांतर झाल्यानंतर त्या ठिकाणी या कळंबोलीचा विकास व्हावा, इथल्या गार्डन डेव्हलप व्हावा आणि इथल्या नागरिकांना त्याचा उपयोग व्हावा, या अशा विविध विकासासाठी मी सातत्याने प्रयत्नशील राहिलो. आपल्याला सांगू इच्छितो का आज आपण मला प्रश्न विचारला का कोणते प्रश्न प्रलंबित आहे, मी सांगतो कोणते काम केले पहिल्यांदा प्रामुख्याने आपल्याला सांगू इच्छितो. आज आपण पाहिलं असेल या ठिकाणी असणारा समोरच म्हणजे सुधागड शाळेपासून तर रोडपालीच्या रस्त्यापर्यंत एक अतिशय सुंदर आता RCC concrete रस्ते झालेले आहेत. आपण पाहिलं असेल तर कळंबोलीमध्ये आता जे हॉकर झोन आहेत, आपण त्या हॉकर झोनची परिस्थिती सध्याच्या परिस्थितीने म्हणजे मागील ज्या परिस्थितीने अशी खराब होती, आज त्या हॉकर झोनचे म्हणजे त्या ठिकाणी मच्छी मार्केट असेल, भाजी मार्केट असेल, सर्वच एक स्मार्ट सिटीच्या डेव्हलपच्या हिशोबाने त्याचं नियोजन केले. आता ह्या काही एका दोन महिन्याच्या नंतर ती कामेही चालू होणार. म्हणजे नागरिकांना असलेला प्रश्न पडलेले का ह्या ठिकाणी आपल्याला स्मार्ट सिटीमध्ये राहिलं पाहिजे. आज खारघर पाहिलं असेल, पनवेल पाहिलं असेल, एकदम वेगवेगळा डेव्हलप सिटी होत असेल. कळंबोली ही 40 वर्षापूर्वी बांधलेली सिडकोच्या मधून, पण ह्या ठिकाणी या कळंबोलीवर अन्याय होत होता सातत्यानं. हा अन्याय कसा दूर व्हावा यासाठी मी महानगरपालिकेला आंदोलन आणि उपोषण सभेमध्ये सांगत होतो आणि ते बऱ्यापैकी त्या उपोषणाच्या माध्यमातून माझ्या कळंबोलीतील मग त्याच्यामध्ये गटरे असतील, ड्रेनेज लाईनचे प्रश्न असतील, गार्डन असतील, इतर ज्या लोकांना पडलेले प्रश्न असतील, ह्या सातत्यानं उपोषणामधून सोडण्याचा प्रयत्न केला आणि तो प्रामाणिकपणे मी केलेला आहे. आपल्याला मुद्दा एक सांगू शकतो की या ठिकाणी असणारा माझे राहिलेले प्रश्न जे कळंबोलीत क्रीडांगण आहे, या क्रीडांगणामध्ये क्रीडांगण हा सिडकोकडे असलेला भूखंड, परंतु तो भूखंड गेले 5 म्हणजे मी सुरुवातीला 2017ला नगरसेवक झालो, त्या नगरसेवक झाल्यापासून तो सिडकोकडे सातत्याने पत्रव्यवहार केले, त्याचबरोबर महानगरपालिकेला पत्रव्यवहार केले की बाबा हा भूखंड आहे, या भूखंड ठिकाणी या छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणावर अतिशय चांगल्या पद्धतीने दर सॅटर्डे संडेला कळंबोलीतली तरुण मुलं या ठिकाणी क्रिकेट खेळत असतात, परंतु त्यांना आपलं कौशल्य जाणारा प्रत्यक्ष एक चांगला क्रीडांगण डेव्हलप होत नाही. माझ्या डोक्यात इथं जर या ठिकाणी चांगला डेव्हलपमेंट झालं त्या क्रीडांगणाचा एक चांगला प्रत्यक्ष करायला मुलांना भेटलं तर त्या ठिकाणाहून माझा कळंबोलीतला तरुण हा एक नॅशनल लेवलला स्पोर्ट लेवलला खेळू शकतो. अशा पद्धतीने तिथं एक स्पोर्ट्ससारखा म्हणजे नॅशनलचे जे गेम असतात, इंडोर गेम असतात, ते इंडोर गेम एका साईडला बिल्डिंग असली पाहिजे, एका ठिकाणी क्रीडांगण पाहिजे, जेणेकरून ते मुलगा हा नॅशनल लेवलला खेळू शकतो. म्हणजे कळंबोलीचा आणि आपल्या माझा त्या व्यासपीठ चांगला भेटेल अशा होता.
कुठेतरी व्यासपीठ भेटेल.
आपण पाहिलं असेल तर कळंबोलीमध्ये होल्डिंग पॉईंट आहे. तुम्हाला खरं सांगतो, आज पनवेल असेल, खारघर असेल, सगळ्या ठिकाणी, पण कळंबोली असा वॉकिंग ट्रॅक नाही, कुठेतरी असं तलाव लोकांना चालण्यासाठी म्हणजे पाथवे नाही. हा त्या ठिकाणी अशा पद्धतीने जर आपल्या इकडं कळंबोली झाला, त्या गार्डन म्हणजे त्या होल्डिंग पॉईंटला जर सुशोभन केलं, वडाला तलाव आपण पाहिलं असेल, म्हणजे आपल्यामधून आपल्याला माहित आहे त्या ठिकाणी वडाला तलाव, अशा वडाला तलाव सारखा हा सुशोभन त्याच्यापेक्षा 4 पटीने चांगल्या पद्धतीने जर झाला आणि त्यालाही मंजुरी आदरणीय गणेश देशमुख असताना त्यांनी मंजुरी दिली आणि त्याचं काम या काही दिवसामध्ये तो चालू होणार आहे.
ते मंजुरी झाली त्याला.
म्हणजे असे अनेक प्रश्न जे आहेत शैलेशजी, हे सोडवण्याचं काम मी सिडको आणि महानगरच्या सातत्याने उपोषण आंदोलन केल्यानंतर ते मंजुरी मिळाली.
तर रवीजी, माझा असा एक प्रश्न आहे की तुम्ही याच्या आधी ज्या पक्षात होतात तरी देखील तुम्ही कामं करत होतात, तुम्ही उद्या पक्षात कुठे असाल नसाल तरी देखील तुम्ही कामं करणार असं तुमचं नेतृत्व असं कळंबोलीकर सांगतात, तुमची ती छबी तशी निर्माण झालेली आहे. तुम्हाला असं वाटत नाही की शेतकरी कामगार पक्षात आता भारतीय जनता पार्टीमध्ये त्याच गतीने, त्याच्यापेक्षा काही गतीने तुम्ही ही कामं सगळी करतायत, पण कुठेतरी आरोप होतात, कसं बघता याच्याकडे? आरोप होतात की बाबा रवीने असं करायला नव्हतं पाहिजे किंवा असं जे बोलतात त्यांना म्हणजे चांगलं वाटतं असं?
नाही, मला तर असं कोण म्हटलं नाही. ॲक्च्युली मी ज्यावेळेस हा निर्णय घेतला तर निर्णय घेण्यासाठीच माझ्या प्रभागातील नागरिकांनी सांगितलं. नागरिक सातत्याने विचारतं, दादा तुम्ही ज्या पद्धतीने आंदोलन उपोषण करता, आता तुम्ही निवडून तर येणार 100%, तुम्ही विरोधात राहिला तरी निवडून येणार, आम्ही तुमच्या सोबत आहोत दादा, आम्ही तुमच्या सोबत आहोत.
नाही, खरं आहे ते, बरोबर.
आम्हाला दादा प्रश्न आम्हाला आता पाहत नाही, तुम्ही सातत्याने विरोधात राहून उपोषण आंदोलन करता, 3-3 दिवस पाण्याचा थेंब पत नाही, आम्ही तुमच्याकडे येतो, तुमचं कुटुंब पाहिलंय, तुमचं सगळं काही नातेगोते पाहिलं, तुमचे मित्रमंडळी, आम्ही सारखं तिथे येऊन आलो, आम्हाला कसं तरी वाटतं, आम्हाला फील होतंय का विरोधात राहून तुम्ही आमच्यासाठी आमच्या प्रभागासाठी एवढं काम करता. दादा तुम्ही तुमच्यासारखा माणूस जर सत्तेमध्ये गेला तर दादा तुमच्या माध्यमातून याच्यापेक्षा 4 पटीने काम होते आणि हा तुम्हाला जो त्रास तुम्ही आम्ही तुमचा त्रास बघू शकत नाही दादा. तुमच्या कुटुंबावर तुमच्या याच्यावर हे तुम्ही सातत्याने आमच्यासाठी आमच्या तलमलची बसताना हे बघवणार नाही, म्हणून तुम्ही सत्तेमध्ये जावा आणि सत्तेमध्ये गेल्यानंतर तुम्हाला जो मान सन्मान, आमच्याकडे सत्तेतली लोकं येतात आम्हाला सांगतात दादा या असल्या अशा कार्यकर्त्यांना आमच्या पक्षामध्ये असला पाहिजे, आमच्या इकडे असला पाहिजे, आम्ही धन्य होऊ.
तळमळत आहे, बरोबर.
आणि वस्तुस्थिती आहे, ज्यावेळी मी पक्षप्रवेश केला माझ्या कार्यालयाचं उदाहरण आदरणीय आमदार साहेब प्रशांतदादा ठाकूर साहेब यांनी बोलून दाखवलं का तुमच्या रवी तुझ्यासारखा कार्यकर्ता इकडे आला तर आमचे सर्वच कार्यकर्ते म्हणजे पनवेलची लोकही आम्हाला सांगतात का तुझ्यासारखा कार्यकर्ता भेटला तर आम्ही धन्य झालो आणि आम्ही खुश आहोत तुमच्यासारख्या मताला.
हो, बोलले बोलले आम्ही साक्षी. रवींद्र, आपल्या या चॅनलच्या माध्यमातून आपण एक डिबेट शो घेतला होता. या ठिकाणी प्रभाग आपण 10चाच कळंबोलीतले अनेक प्रभाग आहेत, म्हणजे कळंबोलीतले 4 प्रभाग प्रामुख्याने 3 प्रभाग, 9 हा तिकडचा खिडूकपाडा साईडचा प्रभाग आहे. prabhag 10 मधल्या त्या डिबेटमध्ये लोकांनी सांगितले पाण्याची खूप गंभीर समस्या आहे, पाण्याची चालायला आतमध्ये रोड नाहीत, ड्रेनेजचं पाणी रस्त्यावर येतंय. ह्या आरोपांना तुम्ही उत्तर जर द्यायचं झालं, खरं तर खरंच आहेत त्या समस्या वाटतात तुम्हाला?
नाही, तुम्हाला खरं सांगतो, पाण्याचा प्रश्न आहेच ना मुळात. पाण्याचा प्रश्न
पण मग तुम्ही आधी पण नगरसेवक होतात, मग तेव्हा ते प्रश्न सुटले पाहिजे.
आंदोलन मोर्चे काढले ना, सातत्याने झाले. पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी टाकी नव्याने बंद झाले, पाण्याची लाईन टाकल्या पाहिजे. मी उपोषण केल्यानंतर कळंबोलीतल्या बऱ्याच सोसायटीमध्ये म्हणजे केलफाय असेल, इलाजीचा पट्टा असेल, अंतर्गत पाण्याचे लाईन टाकले ना काही ठिकाणी, आणि ते त्याचे लोक साक्षीदार आपल्याला बाईटमध्ये म्हणतील.
बरोबर.
प्रश्न सुटण्यासाठी काही वेळ लागतो, काही मर्यादा लागतात, ते सत्तेमध्ये सुटतील एवढं नक्कीच आहे.
आता काय स्वप्न आहे आता नेमकं नगरसेवक बघा कसं आहे, नागरिकांचा मनात काय आहे ते मतदार पेटीवर मतदार सांगेलच, पण लोकांपर्यंत तुम्ही आता प्रचार करताय, लोकांची भावना काय, तुमच्या चेहऱ्यावर एक आनंद वेगळा दिसतो म्हणून विचारतो मुद्दा.
आता मला लोक शैलेशजी आपल्याला सांगू शकतो, आपण रोखठोक लढवयात बऱ्याचशा चॅनल, सर्वच चॅनलला सगळ्यांना माहिती आहे. माझ्या आंदोलनाला साक्षीदार राहिलेले मीडियातले कळंबोलीसह इतर नवी मुंबईतले चॅनलवाले पण उपस्थित असतात आणि बरेचसे त्यांनी बघितले, माझे तळमळ बघितले कळंबोलीकरांसाठी काय आहे, त्याच्यामुळे नागरिक माझ्यासोबत आहेत, मतदार माझ्यासोबत आहेत. मला ह्या निवडणुकीमध्ये निवडून आल्यानंतर पहिला प्रश्न सोडायचा आहे तो म्हणजे फक्त पाणी. लोकांपर्यंत पाणी पोहोचवण्याचा पहिला मानस मी घेणार आहे आणि पहिला प्रश्न सोडवण्याचा तो महत्त्वाचा आहे. सेकंड हा विषय आहे, आज आमचे कळंबोली ही माथाडी वर्ग, कामगारांचे वर्ग आहे, कष्टकऱ्यांचे वर्ग आहे, परंतु बेरोजगार आहेत भरपूर लोक, तरुण हा पिढी अतिशय म्हणजे शिक्षण आहे पण नोकरी नाही, अशा परिस्थितीत ह्या लोकांना कसा काय न्याय द्यायचा? तर इथं मी किती विरोधात आंदोलन केलं. मी पनवेल महानगरपालिकेत असताना भले आघाडी नगर सिडकोच्या महानगरपालिकेच्या विरोधात उपोषणाला बसलो, त्यावेळेस मी काय सांगितलं होतं, माझा अर्ज असा दाखल आहे का या ठिकाणी म्हणजे कळंबोली असेल, पनवेल तालुक्या, पनवेल महानगर क्षेत्रातला एक एक तरुण असेल जो टॅक्स पर या ठिकाणचा आहे, जो इथला राहणार आहे, इथल्या राहणाऱ्या व्यक्तिमत्वाला, इथला राहणारा तरुण मंडळी आहे त्याला पहिला प्राधान्य महानगरपालिकेमध्ये काम करायला दिलं पाहिजे. त्याच्यामध्ये स्थानिक बाहेरचा असा भेद कधीच ठेवला नाही. रायटिंगमध्ये असं मी पत्रामध्ये म्हटलेलं आहे, माझ्या तरुणांना का काम भेटत नाही? माझ्या इथं ना तो जर बाहेरून येत असेल मग इथं राहणारा म्हणजे तो गुजराती असेल, मारवाडी असेल, भैया असेल, मराठी असेल, सर्व जाती धर्मातला तो इथं राहणारा तरुण आहे ना. माझ्या याच्या माथाडी कामगार वगैरे त्या कामगाराला काम मिळायला पाहिजे. परंतु हे सगळं करत असताना, उपोषण करत असताना त्याला जो हे पाहिजे, ताकद पाहिजे, ती ताकद विरोधात राहून मला मिळाली नाही. ती ताकद मला ह्या सत्तेमधून राहून करायची आहे. येणारा एअरपोर्ट आहे, या एअरपोर्टमध्ये माझा इथला माथाडी कामगार असेल, इथला वेगवेगळ्या समाजाचा तरुण असेल, ग्रामीण भागातला तरुण असेल, त्याला कष्टकरी आहे, त्या कष्टकरी लोक तरुण पिढीला मला त्या ठिकाणी कामाला लावला आहे. इथे येणारा आता IT क्षेत्र आहे, जवळजवळ हजारो कामगार त्या ठिकाणी लागणार आहेत. का लावू शकत नाही मी त्या ठिकाणी? मी जर सत्तेत त्या ठिकाणी गेलो तर नक्की 100% त्यांना न्याय देण्याचं काम करू शकतो.
रवींद्र, तुमच्या प्रभागात प्रभाग नंबर 10 आणि ह्या prabhag 10 मध्ये प्रतिस्पर्धी उमेदवार जे आहेत, आव्हान वाटतंय काय?
कसं आहे, आव्हानापेक्षा मला माझ्या कामावर विश्वास आहे आणि कामाला माझ्या लोक न्याय देतील एवढं 100%.
हा, म्हणजे आम्ही पण नेहमी बघतो की रवी भगत जे आहेत ते कोणावर आरोप पण करत नाही, कधी कोणावर टीका करताना दिसत नाही. असं का? म्हणजे काय, म्हणजे कोणा शिकवण
स्वभावच नाही ना आमचं. शिकवण्याच्या पेक्षा मी सर्वसामान्य कुटुंबातून आलेलो आहे. माझे राजकीय तरुण आहे, माझे वडील किराणाचे दुकानदार आहेत, अजूनही किराणाचे दुकान करतात, व्यवसाय करतात. सामान्य घरातून आलेलो आहे मी आणि मला जाण आहे. आम्ही दुकानात राहून, किराणाच्या दुकानात राहून पुड्या बांधत बसलेले आहे. अजूनही माझा वडील किराणाच्या दुकानात काम करतो. आम्ही अजूनही वडिलांच्या सोबत कधी कधी काम करत असतो. म्हणजे ग्राउंड लेवलला काम करणारे, कुणाच्या टीका टिप्पणी करणार आहे. आठाणे रुपयाचा व्यवसाय करून आजही आम्ही तेवढं करतो. आम्ही गाडीत फिरत असले पण अजून व्यवसाय आमचा साथच आहे. म्हणजे ग्राउंड लेवलला काम करायला आहे. त्याच्यामुळे कुणावर टीका टिप्पणी करण्यापेक्षा मी काय करतो हे लोकांनी पाहिलं पाहिजे. मी काय केलं हे लोक बघून घेतील आणि त्या स्वरूपाचं मला मतदान करतील एवढा संमत.
दादा, माझा अगदी अगदी शेवटचा प्रश्न असा आहे की तुम्ही शेतकरी, मगाशी म्हटलं की शेतकरी कामगार पक्षामध्ये पण तुम्ही तीच कामं करतात, भारतीय जनता पार्टीमध्ये तुमचा विजन तेच आहे, तुमचे विचार बदललेले नाहीयेत, तुम्ही तत्वाशी याच्यात तडजोड कधीच करू शकत नाहीत, असंच आहे. शेतकरी कामगार पक्षातनं काम करताना शेतकरी कामगार पक्ष किंवा महाविकास आघाडीचे जे काही उमेदवार आहेत ते आता निवडणुकीला तुमच्या प्रतिस्पर्धी म्हणून जर सामोरे जातात तर त्यांचं पण विजन जे आहे ते योग्य आहे का? म्हणजे मागणी योग्य आहे?
काय कोणी काय केलंय ना, मागणाऱ्याने आणि देणाऱ्याने दोघांनी विचार केला पाहिजे का आपण काय केलंय.
बरोबर, त्यांचा प्रभाग पण बरोबर.
हा, आपण काय केलंय, मला पुन्हा टिप्पणी नाही करायची.
नाही नाही नाही, हरकत नाही.
मी केलंय ना, मी त्या जोरावर कामाच्या जोरावर मतं मागणार आहेत.
दुसऱ्याने काय केलं, तिसऱ्याने काय केलं, चौथ्याने काय केलं कधीच नाही बघणार. याच्या पुढेही नाही, आजही नाही, मागेही बघितलं नाही.
शेवट मतदान अगदी
2011ला ते 2017ला चा कालखंडामध्ये सरपंच ते नगरसेवकाचा कालखंड मी 2000 आता स्टील रेट पण गेले. 17ला निवडणूक लढवली, 8 वर्ष झाले निवडणूक लढून 5 वर्ष संपली, लोक घरी बसले. परंतु आपल्या हक्काचा नगरसेवक आजही माझं ऑफिस सकाळी 10 वाजता चालू होतो तर रात्री 12 वाजेपर्यंत चालू असतो.
एक मिनिट,
2 ऑफिस चालू करणारा, लोकांची समाजसेवा, लोकांचं कुठल्याही अडीअडचणीला सामोरे जात असताना आज कोरोनाच्या कालखंडामध्ये आपण पाहिलं असेल 18 तास काम केलेलं व्यक्तिमत्व आहे. मी बोललं नाही पाहिजे, पण लोक त्याची जाण ठेवण्यात लोक आजही मला भेटतात.
मोठे नाही पण बरोबर.
मी ज्यावेळेला लोकांच्या दाराखाली जातो, साहेब हात जोडू नका तुम्ही, आम्ही आमच्यासाठी तुम्ही जीवाचं रान केलंय, आम्ही पाहिलंय, तुम्ही आम्हाला ओळखत नाही, पण आम्ही तुम्हाला फोन केल्यानंतर तुम्ही तुमची भावना, तुम्ही आमच्यासाठी काय काय करून दिले, पेशंटला जागा करून दिले, आमच्या घरातल्या कुटुंबाला दिले, अन्नदान वाटप केले, हे सगळं जवळून पाहिले. आणि हे ज्यावेळेस मी बघतो ते बोलतात तर मला माझा स्वतःला गर्व, म्हणजे एक वेगळा फील्ड होतोय का अरे लोक जाण ठेवून आहेत. म्हणजे आपण ज्या विजनने, आपण ज्या विचाराने लोकांपर्यंत गेलो, लोकांपर्यंत काम करतोय ते आज फलित झाले. निवडणूक 15 तारखेला आहे, पण मनातून विजय मी आज झालोय. मला माझ्या कामावर भरोसा आहे.
म्हणजे पैसा माणुसकी की पक्ष जर निवडा झाला, पैसा माणुसकी की पक्ष,
माणुसकीच, माणुसकी आहे म्हणून मी टिकलो ना, माणुसकी नसेल तर मी टिकलो नसतो. मी सर्वसामान्यातून इथपर्यंत पोहोचण्याचं कारण ही माणुसकी आहे, लोकांपर्यंत पोहोचले. तुम्ही ग्रामीण माझ्या गावात बघा, मी ग्रामपंचायत सदस्य 2005ला सरपंच झालो. आज सरपंच पदावर बसल्यानंतर जी अपेक्षा होती, आज पाण्याची टाकी गावातली आमच्या म्हणजे गेले 30 वर्ष 1 लाख 1.5 लाख लिटरच्या पाणी असणारे 30 वर्षापासून टाकी आज मी विरोधात उपोषण आंदोलन केल्यानंतर ती 8 लाख लिटरची, पुढच्या 20 वर्ष पाण्याचा प्रश्न सुटला, मिटणार, पाण्याचा टंचाई होणार नाही, अशा पद्धतीचं मी नियोजन केले.
टाकीचा पण विषय तुम्ही आता घेतला तो पण मिटणार.
म्हणजे पाण्याचा प्रश्न हा प्रथम असतो. मी सांगतो पुढच्या 20 वर्षापर्यंत माझ्या कळंबोलीकरांना पाण्याचा प्रश्न हा माझ्या राहणार नाही, हा मिटून जाणार आहे गावातील, शहरातील. मी तुम्हाला सांगतो पुढच्या निवडणुकीला जर पाण्याचा प्रश्न सुटला नाही तर मी निवडणुकीला राहणार नाही. काय मी तुम्हाला 100% गॅरंटी देतो का पाणी 100% घराघरात पोचल्याशिवाय मी गप्प बसणार नाही, एवढं नक्कीच आहे. माझे जे अर्ज होते त्याचा मी पुन्हा एकदा रिपीट फॉलो घेतला. आदरणीय परिषद दादा प्रीतम म्हात्रे, आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्याकडे मी चर्चा करण्यासाठी गेलो. रवी, तुझे कुठले कुठले कामं आहेत, मला खूप अभिमान वाटलं का समोरून म्हणजे जे आमदार आहेत ते मला बोलवतात, परेश दादा यांनी बोलून घेतलं, प्रीतम शेठ म्हात्रे साहेबांनी बोलून घेतलं का तुला नेमकं तुझी कुठली कुठली कामं पेंडिंग आली आहेत, सातत्यानं तू सभेमध्ये आणि स्थायी समितीमध्ये सारखा कळंबोलीकरण अन्याय होता, अन्याय होता सातत्याने मांडायचा. कुठली राहिले तू त्याची लिस्ट आण, कुठले फॉलोअप घेतलं. मी सगळे अर्ज घेऊन गेलो. तर आता तुम्हाला सांगतो शैलेशजी का एकूण एक रस्ता माझ्या प्रभागातील आहे ना टोटल मंजूर केला. म्हणजे जवळजवळ आता त्याच्यातले जवळजवळ नाही बोलला ना तरी 70 ते 80 कोटीची अंतर्गत रस्त्यांची कामं त्यांनी मंजूर, prabhag 10ची 70 ते 80 कोटीची कामं दादांनी मंजूर केलेली आहेत.
किती कोटीची कामं असतील साधारण? फक्त प्रभाग 10ची
असा कुठला रस्ता नाही ज्याचा अर्ज दिला आणि त्याला मंजूर दिला. आता जवळजवळ माझ्या हिशोबाने काही तर 30 ते 35 कोटीचे टेंडर हे ऑलरेडी निघालेले आहेत, फक्त आचारसंहिता लागल्यामुळे ते कामं झालं. तुम्ही त्याच्यामध्ये प्रामुख्याने आपल्याला सांगितलं तर कळंबोली गाव तर सद्गुरू बैठक हॉल तर सुधागड शाळेपर्यंत असलेला, सुधागड शाळेपासून तर सत्यसंस्कार ते शिव प्लाझाच्या सोसायटीपर्यंत असणारा रस्ता, पोलीस स्टेशन तर बिकाना स्वीटच्या इथला असणारा रस्ता कॉन्क्रिटीकरण, तर सेक्टर 1 देवराज हॉटेलपासून तर केली कॉलेज आणि केली कॉलेज ते पासून तर हनुमान मंदिर, हनुमान मंदिरपासून तर विठ्ठल मंदिर आणि म्हणजे हनुमान हा अशा सर्वच रस्त्यांची कॉन्क्रीटच्या रस्त्यांची मंजुरी सर्वच दिलेली आहे.
म्हणजे अंतर्गत रस्ते.
काही ठिकाणचे तर RCC gutter आहे तेही मंजूर केले आहे. म्हणजे कुठले असे कामं नाहीत का त्यांनी मंजूर दिले नाहीत, त्याच्यातले अर्धे टेंडरही निघालेत. हे सर्व होत असताना मला वाटतं 1-2 महिन्यात जर हे निवडणूक जर पुढे गेले असते ना तर माझ्या प्रभागातले रस्ते हे कॉन्क्रीट झाले असते आणि त्याचा आनंद माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी आणि जनतेने हा मला भरभरून सांगून द्यायचा, दादा अरे वा तुम्ही म्हणजे पक्षप्रवेश केला आणि कामं केले, परंतु त्यांना मी दाखवून दिलं का हे बघा ही कामं मंजूर आहे. आज ते लोक खुश आहेत. लीड घेण्यापेक्षा निवडून येणं महत्त्वाचं आहे. आनंदाचा क्षण कधी असेल, ज्यावेळेस एक निर्णायक निर्णय होईल त्यावेळेस खरा जनतेचा कौल मला मिळाला असं वाटेल. एवढं.
पाणी 100% घरापर्यंत पोहोचणार, विकास कामांच्या जोरावर आतापर्यंत माणुसकी जोपासत याच प्रभागामध्ये पुन्हा एकदा प्रचार सुरू केलेला आहे. याआधी शेतकरी कामगार पक्षातनं नगरसेवक म्हणून निवडून आलेले हे रविंद्र भगत उमेदवार आज भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावर उमेदवारी लढवत आहेत. जनता माझ्यासोबत आहे, जनतेला माझ्यावर विश्वास आहे, तितकाच विश्वास त्यांचा देखील जनतेवर आहे. एकंदरीत हेच सगळं दिसलं. बोलताना ते थोडे भावनिक झाले, भावूक झाले. त्यांनी कधी आतापर्यंत कोणावर टीका टिप्पणी केली नाही. आपलं काम भलं, आपण भलं, आणि पक्ष असेल किंवा पक्षश्रेष्ठींचे जे आदेश असतील त्याला नेहमीच फॉलो करत आपण पुढे जायचं, हा त्यांचा अजेंडा या कामातनं दिसला. भविष्यामध्ये होणाऱ्या निवडणुकीमध्ये या प्रभागाचा पाणी प्रश्न सर्वात महत्त्वाचा सोडवणे आहे त्यांचं प्राधान्य आहे. क्रिकेटचे मैदान असतील, लोकांच्या अंतर्गत रस्त्यांचे जे काही प्रश्न असतील ते नक्की सोडवण्याचा प्रयत्न ते करतील असं त्यांनी सांगितलेलं आहे. मी शैलेश चव्हाण, ladhvayya rokhthok, Kalamboli.
बदल हवा असेल तर आवाजही तसाच हवा. ladhvayya rokhthok, इथे भीती नाही, फक्त बेधडक सत्य. आत्ताच सबस्क्राईब करा.